नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत अत्यंत हृदयस्पर्शी मराठी कथा दोन शब्द भाग एकोणचाळीस. देवदत्ताच्या आईचे ते पत्र जितकी अभद्र तितकीच काळीकुट्ट कहाणी. हे सारे खरे असेल का? पण हे सारे खोटे तरी कसे असेल? स्वतःची वकिली कशी करावी हे ज्याला त्याला उपजतच समजते. तेव्हा या पत्रात आत्मसमर्पणाचा भाग असेल, नाही असे नाही. तो सोडून दिला. देवदत्ताच्या वडिलांची काही बाजू असेल हे मान्य केले तरी या पत्रातून प्रकट होणारे जीवनाचे स्वरूप किती बीभत्स, किती भीषण आहे. मनुष्य एकदा माणुसकीपासून ढळला की तो नुसता पशु होत नाही, तो राक्षस बनत जातो. कुशीत झोपलेल्या मधुरेकडे डोळे भरून पाहता पाहता तिच्या मनात आले, एकेकाळी देवदत्ताची आईही या पोरीइतकीच निष्पाप होती. पण माणसाला सदैव लहान राहता येत नाही. वयाबरोबर त्याच्या शरीराच्या आणि मनाच्या भुका वाढत जातात. त्या तृप्त करण्यासाठी कुठल्यातरी वाटेने त्याला पुढे जावेच लागते. या वाटचालीत वळणावळणाला नाना प्रकारचे मोह दबा धरून बसलेले असतात. ते सारे टाळून पुढे जाणे हे सामान्य माणसाच्या दृष्टीने काही सोपे काम नाही. तिचे विचारचक्र गर्रकन फिरले. देवदत्ताच्या आईविषयी मनात निर्माण झालेल्या घृणेला करुणेचा एक प्रवाह येऊन मिळाला. तिचे मन म्हणू लागले, आपल्या आयुष्याची मनासारखी घडण करायला या जगात माणूस मोकळा कुठे आहे? तो कधी दैवाचे तर कधी समाजाचे खेळणे होतो. कधी स्वतःच्या तर कधी इतरांच्या मनोविकारांच्या भक्ष्यस्थानी पडतो. त्याला कधी पूर्वजांच्या तर कधी स्वतःच्या पापाचे प्रायश्चित्त भोगावे लागते. बिचारा जन्माला येतो तो मुळी वासनांच्या चक्रव्यूहात सापडून.
एका पापाच्या पोटी हजार पापे जन्माला येतात हेच खरे. आपल्या मनाची कदर न करणाऱ्या पतीपासून दूर होण्याचा धीर देवदत्ताच्या आईला झाला नाही. सुखविलासाकडे पाठ फिरवायची तिची तयारी नव्हती. वसूने पुन्हा तीच चूक केली. देवदत्तावर प्रेम न करता त्याच्या प्रेमाची ती अपेक्षा करत राहिली. मधात पडलेल्या माशीसारखी सुरक्षित जीवनाला चिकटून बसली. छे, या जगात मनुष्य परतंत्र आहे हे पूर्ण सत्य नाही, हे अर्धसत्य आहे. तो मनानं दुबळा आहे, फार दुबळा आहे. मावशी. झोपेत मधुरा ओसंडली. तिला घट्ट पोटाशी धरून हळूच तिचा पापा घेत नंदा पुटपुटली, नाही, तुला मी अशी दुबळी होऊ देणार नाही. तिसऱ्या प्रहरी मधुरेचे बोट धरून नंदा देवदत्ताच्या बंगल्याकडे जायला निघाली. ती कुठे जात आहे याची कल्पना येताच मधुरा एकदम थांबली. नंदाकडे भयभीत दृष्टीने पाहात म्हणाली, तिथं राक्षस राहतो मावशी. तिकडे जायचं नाही म्हणून सांगितलंय आईनं. वेडी कुठली. अगं, राक्षस डोंगराएवढा मोठा असतो. त्याचं डोकं आभाळाला लागतं. आपल्या छोट्या बंगल्यात त्याला शिरता तरी येईल का? या बंगल्यात आहेत तुझे बाबा. केवढी मोठी वाघीण मारली त्यांनी परवा. ते खूप खूप खेळणी आणून देणार आहेत तुला. मधुरा नंदाबरोबर चालू लागली. चालता चालता मध्येच ती नंदाकडे एखादा कटाक्ष टाकी. त्यात भीतीची छटा नकळत उमटून जाई. देवदत्ताच्या दिवाणखान्यात नंदाने प्रवेश केला तेव्हा तो तिथे नव्हता. नोकर वर्दी द्यायला गेला. दिवाणखान्याच्या मध्यभागी येऊन नंदाने चोहीकडे पाहिले. सारे जिथल्या तिथे होते. बुद्धाचा पुतळासुद्धा. क्षणभर तिला वाटले आपण या दिवाणखान्यातच चहा प्यायला आलो होतो. त्या क्षणापाशीच काळपुरुष थांबला आहे. छे, तो थांबला नव्हता. दोन कोपऱ्यात असलेली हेमिंग्वे आणि विवेकानंद यांची भव्य चित्रे आज मध्येच अगदी जवळ जवळ ठेवलेली दिसत होती. जणू जीवनाच्या दोन भिन्न मार्गांनी गेलेले भाऊभाऊच होते ते.
त्या चित्रांच्या पुढ्यात बंदूक आणि सतार एकमेकींना बिलगून पडल्या होत्या. माहेरपणाला आलेल्या आणि बोलत बोलत झोपी गेलेल्या बहिणींसारख्या. देवदत्त दिवाणखान्यात आला. त्याच्या डोक्याची जखम अजून बांधलेली दिसत होती. तो पुढे येऊ लागताच मधुरेने त्याच्याकडे भीत भीत पाहिले. लगेच ती नंदाला बिलगली. खाली पाहू लागली. ये बेटा ये. असं म्हणत देवदत्ताने आपले बाहू पसरले. मधुरेचा हात धरून नंदा पुढे आली. तिच्या हातात तो हात तिने दिला. मधुरेला उचलून देवदत्त कोच्यावर बसला. त्या दोघांकडे कौतुकाने पाहात नंदा समोरच्या कोच्यावर विसावली. देवदत्ताच्या डोक्याला बांधलेल्या बँडेजकडे पाहात मधुरेने विचारले, फार लागलंय तुम्हाला भाईसाहेब? देवदत्त हसत उत्तरला, छे, थोडं खरचटलंय. टाळ्या पिटीत मधुरा ओरडली, खोटं खोटं. तुम्हाला किती लागलंय ते ठाऊक आहे आम्हाला. मग? आपले मोठे डोळे अधिकच मोठे करीत तिने प्रश्न केला, तुमच्या अंगावर वाघीण आली? हो. भय वाटलं नाही तुम्हाला? वाटलं की. मग काय केलं तुम्ही? गुड मॉर्निंग मिसेस टायगर असं म्हणून रुसल्याचे नाटक करीत मधुरा मध्येच म्हणाली, अं आम्ही नाही जा. आम्ही काय आता लहान नाही? सारं खरं खरं सांगा आम्हाला. बरं बुवा, खरं सांगतो. बंदूक उचलली. मला भय वाटतं बंदुकीचं भाईसाहेब. भित्री कुठली? असे म्हणत देवदत्ताने तिचे तोंड कुरवाळले. पाठ थोपटली. मग तिचे बोट धरून त्या दोन चित्रांपाशी तो गेला. ओणवून मधुरेचा हात बंदुकीवरून त्याने पुन्हा पुन्हा फिरविला. मधुरा हसली. निर्भय नजरेने देवदत्ताकडे पाहात तिने विचारले, मला बंदूक उडवायला शिकवाल? तिचे मस्तक थोपटीत देवदत्त उद्गारला, जरूर. मधुरा खुशीत आली. बंदुकीजवळ पडलेल्या सतारीच्या तारावरून तिने आपली नाजूक बोटे फिरविली. चिमण्या पाखरांनी क्षणभर किलबिल करावी तसा मधुर झंकार झाला. मधुरेने मान वळवून प्रश्न केला, सतार वाजवायला शिकवाल मला भाईसाहेब? मला कुठं चांगली वाजवायला येतेय ती.
हे काय हो भाईसाहेब, तुम्ही मला सतार शिकवली नाही तर मी तुमच्याशी तट्टी करीन. नंदाकडे पाहून हसत देवदत्त म्हणाला. तट्टीच्या धमकीपुढं परमेश्वरालासुद्धा शरणचिठ्ठी द्यावी लागते. मधुरेला जवळ ओढीत गंभीरपणे तो म्हणाला. सतार शिकवीन मी तुला, पण माझी फी आधी द्यायला हवी. फी? हो, ती आहे दोन पापे. एक या गालाचा आणि एक या गालाचा. मधुरा लाजली. पण देवदत्त केव्हाच ओणवा झाला होता. त्याने पटापट तिचे दोन मुके घेतले, दोघांच्याही दृष्टीला दृष्ट न देता. मधुरा सशाच्या पिलासारखी दिवाणखान्यातून पळून गेली. मधुरेने निर्माण केलेले खेळकर वातावरण तिच्या पाठोपाठ दिवाणखान्यातून निघून गेले. दोघेही अवघडलेल्या मनांनी समोरासमोर बसून राहिली, देवालयाच्या आवारातल्या भग्न मूर्तीसारखी. बोलायचे तर खूप होते, डोंगर ओलांडायचा होता, पण पायवाट कुठेच दिसत नव्हती. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.